नमस्कार. गणपती उत्सव सुरू आहे. आज गणपतीच्या उत्सवाचा दुसरा दिवस आहे. अर्थात दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन मिरवणुका गावामध्ये सुरू झालेल्या आहेत. आताच एक मिरवणूक, दोन मिरवणुका पुढे गेलेल्या आहेत आणि आमच्या गौलवाडीतील आमच्या दोन बांधवांच्या घरी दीड दिवसाचा गणपती आहे, त्याचं विसर्जन मिरवणूक सुरू झालेली आहे. पारंपरिक पद्धतीने आमच्या या गवळवाडी तिट्यावरती आम्ही मूर्ती आणल्यानंतर इथं त्यांची विराजमान होतात बाप्पा आणि इथून आम्ही मिरवणुकीला आमच्या नदीवरती सुरुवात करतो. तर तुम्हा सर्वांचं आमच्या कोकणी बाळा चॅनलवरती स्वागत आहे. धन्यवाद.
आणि इकडे पारंपरिक ताशाच्या गजरात आपण बाप्पाचं विसर्जन करणार आहोत, मिरवणूक काढणार आहोत. आणि यानंतर आपला गोविंदा पूल म्हणजे आमचं गणपती विसर्जन घाट आहे, तिथे बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तत्पूर्वी अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुढच्या व्हिडिओ फुटेजद्वारे मी तुम्हाला दाखवतोच. तोपर्यंत गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की धन्यवाद. हे बघा, इकडे आता नवनीताचा गणपती आहे 1.5 दिवसाचा. सो त्याची आता आरती सुरू आहे आणि त्यानंतर आम्ही घाटावर गणपती विसर्जनाला घेऊन जाणार आहोत आमच्या गोविंदा पुलावर. इकडे बघा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुझार पोटी. गणपती बाप्पा.
इले इले, आमचा पण गणपती आहे ना, घेऊन इले. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आता 1.5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन सुरू आहे आणि ही आमची टेंगणकरवाडी आहे. तिचं गणपतीचं विसर्जन करायला इथे तिठ्यावर म्हणजे गवळवाडी तिठ्यावर गणपती जमा झालेले आहेत. साधारणतः प्रत्येक वाडीमध्ये 2-3 दीड दिवसाचे गणपती असतात. सो त्याच्या विसर्जनाला आम्ही आमच्या गणपती घाटावर म्हणजे गोविंदा पुलावर जाणार आहोत. सो आता पुढील जे पण आहेत फुटेज ते तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. मोरया, मोरया, जय. आणि आता बघा बाप्पाची विसर्जन मिरवणूक आता निघाली. आणि इकडे बघा, हा आमचा विसर्जनाचा घाट आहे इकडे. त्याला आम्ही गोविंदा पूल म्हणतो, कारण हा इकडे पूल आहे इकडे बघा. आणि इकडे असे गणपती आरतीसाठी ठेवले जातात आणि हा घाट आहे पूर्ण आणि तिकडे गणपती विसर्जन केले जातात. सो आता विसर्जनाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच. आता आरती होईल आणि त्यानंतर बाप्पाचं विसर्जन होईल दीड दिवसाच्या.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं राधा कृष्ण हरे हरे. मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
गणराया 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 गणराया. गणराया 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 गणराया. मोरया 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 मोरया.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा.